हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्वाची मानली जाते आणि योगायोगाने या आषाढ अमावस्येच्या दिवशीच वर्षातील सर्वात मोठा गुरुपुष्यामृत योग सुद्धा निर्माण झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जेवढे दिवे आहेत तर तेवढे सगळे दिवे स्वच्छ करून प्रज्वलित करून या दिव्यांची पूजा केली जाते आणि हा दिव्यांचा लख प्रकाश आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. जेव्हा आपण असे दिवे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करून त्यांची पूजा करतो त्यासारखाच लख प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपण मनोभावे दिव्यांची पूजा करून प्रार्थना करत असतो आणि म्हणून आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारी आषाढ अमावस्येला सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान, त्यामुळे एका रात्रीत करोडपती बनाल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला या आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. बारा वाजण्याच्या आत तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहेत त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्यांना कोणत्याही मनोकामना त्यांच्या पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत तर ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा मुलांना वाईट नजर लागते किंवा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात, पैसा टिकत नाही, सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतात किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट असते.
नेहमी ते आपल्याबद्दल वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात आणि असा शत्रूचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी दोष लावलेले असतील, कोणी काही बाधा केलेली असेल, त्यामुळे आपल्या कुटुंबावर सतत संकट, अडचणी, विघ्न येत असतील तर यासारख्या समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं आणि वेली सांगितल्या जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या वृक्षांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि म्हणून विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित आपण काही उपाय जर केले तर दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. तर या रुईच्या झाडाला मंदार वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. रुईचं झाड हे धार्मिक दृष्ट्या खूप महत्वाचं मानलं जातं. भगवान हनुमान महादेव यांच्या पूजेमध्ये रुईच्या पानांचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. धार्मिक कार्यासाठी हे पान खूप महत्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी रुईच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर ते बारीक करायचं आहे. कुटून तुम्हाला काढायचं आहे आणि त्याचा तुम्हाला एक ते दोन थेंब रस निघेल एवढं तुम्हाला ते बारीक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात घालायचे आहे, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला आवर्जून घालायचं आहे. तर त्या तुपामध्ये तुम्हाला या रुईच्या पानाचा थोडासा रस जो आहे तर तो मिक्स करायचा आहे आणि असं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये फुलवात लावून तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावताना दिव्याखाली तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना सुद्धा प्रार्थना करायची आहे आणि या रुईच्या झाडामध्ये नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त
दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण असा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता, शत्रूचा त्रास हा कायमचा संपत असतो. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी दिव्यामध्ये जी वात शिल्लक राहील तर त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवून तो कापूर तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्येला आपण हनुमानांना रुईच्या पानांची माळ अर्पण करत असतो. तर या दिवशी तुम्हाला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती आवर्जून हनुमानांना अर्पण करायची आहे. भगवान हनुमान हे संकटमोचक आहेत. जेव्हा तुम्ही रुईची पानं त्यांना अर्पण करता तेव्हा तुमची सर्व संकट दूर होत असतात.
त्याचबरोबर रुईचं झाड हे शंकराला सुद्धा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे दोन रुईची पानं जी आहेत तर त्या पानांवरती तुम्हाला रुईची दोन फुलं ठेवायची आहेत आणि ही दोन पानं आणि ही दोन फुलं महादेवांच्या मंदिरात शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करायची आहेत. जेव्हा तुम्ही अशी पानं शिवलिंगावरती अर्पण करता तेव्हा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार बारा वर्षांपेक्षा जास्त वयाच्या रुईच्या मुळाशी गणपतीचा आकार तयार होतो आणि त्या गणपतीला श्वेतार्क गणपती असं म्हणतात आणि या श्वेतार्क गणपतीला सुद्धा खूप शुभ मानलं जातं. जर या श्वेतार्क गणपतीची आपल्या घरात पूजा केली तर आपल्या घरात सुख, समृद्धी आणि यश भरभरून येत असतं. गणपतीला विघ्नहर्ता मानलं जातं आणि श्वेतार्क गणपतीची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व अडचणी या दूर होत असतात. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ज्यामुळे आपलं घर नेहमी आनंदी राहत असतं. श्वेतार्क गणपतीला तंत्रमंत्रामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि जर आपण या गणपतीची पूजा आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरावर कधीही तंत्रमंत्राचा कुठल्याही प्रकारचा वाईट प्रभाव जो आहे तर तो पडत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून श्वेतार्क गणपती जो आहे तर तो नक्कीच खरेदी करून आणा आणि त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. तुम्हाला स्वतःलाच या घरामध्ये सकारात्मक बदल झालेले जाणवतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ अमावस्येला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.